यापूर्वीचा एक आपण फुले ऊस दहा हजार एक दाखवलेला आणि हा जो आहे तो आता हा फुले ऊस पंधरा शून्य बाराचा हा प्लॉट आहे. तर आता हे दाखवायचं कारण काय की बाबा तिथं चिकटा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला होता. आपले शेतकरी थोडंसं निरीक्षण जे आहे ते थोडेसे व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर नाईक नवरे साहेब, आता आपण इथं प्लॉटला आलो तर हे म्हणजे एवढं बारीक शेतकरी बघतात का?
हं. नाही ना, नाही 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 नाही
नाहीत पाहत आहे की नाही? म्हणजे कुठली कीड व्हायली आहे किंवा कुठला रोग आलेला आहे तर ते आपण पाहत नाही.
हं.
तर आता ही जी कीड तुम्ही पाहिलेली आहे तर ही कीड कुठं आहे?
होय.
पानाच्या वर आहे का खाली आहे?
पाण्याच्या खाली नाही.
खाली आहे, बरोबर नाही?
हो.
आणि मग आता ही कीड झाल्याच्या नंतर हे जे काही तुम्हाला आता हे वाटलं, हे काळसरपणा, हे चिकटपणा आहे का नाही, तर तो कशाचा आहे असं वाटलं होतं तुम्हाला आधी हे समजायच्या आधी?
चिकटपणा, काळसर चिकटपणा. हो हो. नाही सर, काय झालं, मुळात तेवढं बारकाईनं पाहिलंच नाही, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेमचं उत्तर देणं म्हणजे अं, सध्या देता येणार नाही.
हा, होय, हा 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 नाही बरोबर आहे. हा हा. तर महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये जाईल की ही जी कीड आहे तर ही पानांच्या खाली आहे.
होय होय.
जसा डास आपल्या अंगातून रक्त शोषण करतो तसंच ही कीड काय करते, तिची सोंड जी आहे ते ह्या पानामध्ये घालते आणि ती रस शोषण करते.
हो. पानामधून आणि पानाचा रस शोषून
पण हे पानामध्ये सोंड घातल्याच्या नंतर काय होतं, पान पंक्चर होतं आणि मग हे पंक्चर झालेल्या पानावर जे आहे ते काय, ह्या पानामध्ये तयार झालेला अन्नरस तो साखरेच्या स्वरूपात असतो, ते बाहेर येत आहे.
झाला रस. हो. आणि त्यात चिकट द्रव तयार होतो.
आणि मग नंतर तो चिकट लोळ झाल्याच्या नंतर ह्याच्यावर हवेतली बुरशी साखरेवर वाढायला चालू होती आणि असा काळसरपणा निर्माण होतो.
हो.
मग मला सांग, हा हा सगळ्यात महत्वाचा तो विषय म्हणजे वाढ का होणार नाही?
पर्यायानं ऊसाची वाढ होणार नाही.
हे सगळं पान काय होलं, काळं होईल,
आणि काळा व्हायला अन्न पुरवठा पुरवठा खाली होत नाही ना. होत नाही.
खाली होईना गेला. हा, आणि दुसरा विषय, प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेला अडथळा आला आणि म्हणून पुढं मग ह्याच्यातून एक लक्षात येतं की हे जर असंच राहिलं, ह्याचं जर उपाययोजना आपण केल्या नाही तर पुढं उत्पादनामध्ये शंभर टक्के
अडथळा आला. नाही त्या यील्ड यील्डमध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे क- कपात होऊ शकते, घट होऊ शकते.
घट येऊ शकते. तर हा प्रादुर्भाव शेतकरी बांधवांनो सांगायचा उद्देश प्रत्येक आता परत आता व्हिडिओ हा बनवायचं कारण आहे की हा प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये दिसायला चालू झालेला आहे आणि म्हणून ह्याच्या व्यवस्थापनासाठी थायामेथॉक्झाम म्हणजे एकटारा नावाने येत आहे, ते तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता.
सुरू दिसू लागलाय. हो.
तर हे कीटकनाशक आंतरप्रवाही निओनिकोटिनॉइड ग्रुपमधलं कीटकनाशक आहे. पंधरा लिटरच्या पंपाला आठ ते दहा ग्राम जे आहे ते आपण घ्यावं. आता इथं जर आपण ठिबक जर अंतरणार असाल तर या ठिकाणी आपण डायरेक्ट दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये किमान एक दोनशे ते अडीचशे ग्राम एकटारा जो आहे तो व्यवस्थित त्याच्यामध्ये हे करायचा आणि त्याची आळवणी जरी केली तर ह्या किडीचा जो आहे तो बंदोबस्त होऊ शकतो. काही शेतकरी क्लो म्हणजे कीटकनाशकाची फवारणी करतात गॅस पॉयझनची, तर ते सायपरमेथ्रिन अधिक क्लोरोपायरिफॉस हे जी काही कीटकनाशक आहे ते फवारणी करताना गॅस पॉयझन आहे ते ह्या किडीच्या अंगापर्यंत गेलं पाहिजे म्हणून फवारणी करत असताना नोजल थोडंसं उलटं धरा आणि ह्या पानाच्या खालच्या साईडला ते गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं दोन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर फवारणी केली तर निश्चित ह्या किडीचा बंदोबस्त जो आहे तो होऊन जाईल. ठीक आहे.